राधानगरी, भुदरगड आणि कागल तालुक्यातील घरगुती गॅस ग्राहकांना गॅस मिळवण्यासाठी आता गॅस कंपन्यांकडून ओटीपी वन टाइम पासवर्डची सक्ती करण्यात येते आहे. त्यामुळे ग्राहकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. अनेक ग्राहकांना वेळेवर ओटीपी येत नसल्यामुळे स्वयंपाकाच्या गॅससाठी ग्राहकांना तिष्ठत बसण्याची वेळ येते. राधानगरी, भुदरगड आणि कागल तालुक्यातील घरगुती गॅस ग्राहकांना गॅस मिळवण्यासाठी आता गॅस कंपन्यांकडून ओटीपीची सक्ती करण्यात येते. मात्र ग्रामीण भागात नेटवर्कची समस्या, जुन्या मोबाईल क्रमांकांची नोंद तसंच वृद्ध नागरिक किंवा अशिक्षित ग्राहक यांना ओटीपी प्रक्रिया समजण्यात अडचणी येत आहेत. अशा परिस्थितीतही गॅस एजन्सी किंवा वितरकांकडून ओटीपी दाखवा अन्यथा गॅस मिळणार नाही अशी भूमिका घेतली जाते. घरगुती गॅस ही जीवनावश्यक वस्तू असून स्वयंपाकासाठी त्यावरच बहुतांश कुटुंब अवलंबून आहेत. त्यामुळं अशा अत्यावश्यक सेवेसाठी ओटीपीची सक्ती करणं अन्यायकारक असल्याची भावना नागरिकातून व्यक्त होतीये. यापूर्वी गॅस बुकवर नोंद करून ओळख पटवून सिलेंडरचा पुरवठा केला जात होता. मात्र ओटीपी सक्तीमुळे ही प्रक्रिया अधिक गुंतागुंतीची झाली असून त्याचा फटका थेट ग्राहकांना बसतोय. ओटीपी न येणं यात आमची चूक काय असा सवाल संतप्त ग्राहक उपस्थित करतायत. त्यामुळे ओटीपीची सक्ती रद्द करून गॅस बुक किंवा पारंपरिक पद्धतीनं घरगुती गॅसचा पुरवठा करावा. संबंधित गॅस कंपन्या आणि प्रशासनानं या तक्रारींची गंभीर दखल घेऊन तातडीनं तोडगा काढावा, अन्यथा आंदोलनाचा इशाराही नागरिकांनी दिलाय.